स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत होतो आपण अख्खा मसूर धुवून घेणार, स्वच्छ धुवून घेतले. आता टाकतो होतो एक तांदूळ आपण आणि 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, कुकर लावणार आहोत. आता शिट्ट्या होते तोपर्यंत आपण 2 कांदे, 1 टमाटा आणि पनीर. पनीर पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि तोपर्यंत चिरून घेणार आहोत कांदा आणि 1 टमाटा, अद्रक, लसूण, कोथिंबीर. 1 चम्मच जिरे. आता टाकत आहोत लसूण, कोथिंबीर, हे बारीक कुटून घेत आहोत. तेल गरम झालंय, थोडेसे जिरे टाकतो आहोत, एक अर्धा चम्मच, आणि कढीपत्ता. कांदा छानसा लालसर भाजून घेणार आहोत 5 मिनिट. कांदा थोडासा लाल झालाय, आता टाकत आहोत आपण टमाटा. 1 चम्मच मीठ. आता टाकत आहोत लसूण, जिरे आणि कोथिंबीर. लालसर भाजून झालंय. आता टाकत आहोत लाल तिखट, हळद, धना पावडर, घरचं काळं तिखट आहे. चम्मच छोटा असल्यामुळे दोन दोन टाकते मी. कांदा लसूण मसाला आणि टाकत आहोत आता पनीर. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत.
आता टाकत आहोत चिमूटभर हिंग. आता टाकत आहोत अख्खा मसूर. टाकत आहोत थोडंसंच पाणी. जास्त पातळ नाही करणार आपण, घट्टच करणार आहोत. परत अर्धा चमच मीठ, अगोदर थोडंसं टाकलंय आपण. एक 5 मिनटं आपण त्याला बारीक गॅसवरती ठेवणार आहोत आणि आपली भाजी रेडी होईल. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. हे बघा, ताट रेडी आहे आपलं. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ.